नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity इंजिनिअरिंगच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, S S C जेईचे जे काही फॉर्म भरायचे आहेत त्याचे दिवस खूप कमी दिवस राहिलेले आहेत. जर तुम्ही त्याचे फॉर्म भरले नसतील तर त्याचे फॉर्म भरून घ्या. आणि याच अनुषंगाने तुमचा पेपर वन मध्ये असलेला की जो पन्नास मार्काला असणारा सब्जेक्ट आहे तो म्हणजे कोणता आहे तर रिजनिंग. याच रिजनिंगमध्ये एकूण प्रश्न पन्नास आहेत. त्याचे जर पार्ट बघितले तर व्हर्बल आणि नॉन व्हर्बल अशा प्रकारचे त्याचे पार्ट केलेले आहेत. आणि व्हर्बल आणि नॉन व्हर्बल मिळून व्हर्बल प्लस नॉन व्हर्बल असे मिळून एकूण पन्नास प्रश्न तुम्हाला एक्झामला विचारले जातात. मग याच्या अनुषंगाने की येणाऱ्या काळामधल्या जी आपली परीक्षा आहे तिचा अभ्यास कसा करावा याचा एक अंदाज बांधण्यासाठी आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चनची सिरीज घेत असतो. पी वाय क्यू प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आहे त्याची सिरीज घेतो. या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनच्या सिरीजमधून आपल्याला कोणत्या टॉपिकवर प्रश्न येत आहेत, मग ते व्हर्बल असेल किंवा नॉन व्हर्बल असेल, त्यानंतर ते टॉपिक त्याचे टाइप्स असतील, त्याचबरोबर प्रश्न पन्नास आहेत, वेळ कमी आहे, वेळेची बचत कशी करायची या सगळ्या गोष्टींचं जे अनालिसिस आहे ते आपल्याला आपल्या प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन आहेत त्याच्यातून कळत असतं. त्यामुळे गेली सहा ते सात दिवस आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चनची सिरीज घेतोय. आपण जे प्रश्न सोडवतोय ते दोन हजार एकवीसला जे एस एस सी जेईला जे प्रश्न विचारले होते ते एस एस सी जेईचे प्रश्न घेतोय, जेणेकरून येणाऱ्या काळातली तुमची जी एक्झाम आहे त्या एक्झामला तुम्हाला तुमच्या अभ्यासाची जी दिशा आहे ती दिशा कळून जाते. त्यामुळे आपण डेली जे आहे ते डेली पंधरा ते वीस क्वेश्चन आपण या सिरीजच्या माध्यमातून घेत आहोत. चला सगळ्यांना गुड आफ्टरनून. मी जास्त वेळ न घेता मी आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे जातोय. प्रश्नांची उत्तरं तुम्ही सुद्धा देणं गरजेचं आहे. पहिलाच प्रश्न डाईसवर विचारलाय. डाईसवर असणारा प्रश्न आहे आणि तुम्हाला विचारलंय की चारच्या अपोजिट साईडला कोण येतं. पहिलाच प्रश्न डाईसवर आहे आणि विचारलाय चारच्या अपोजिट साईडला कोण येईल, चारच्या अपोजिट कोण असेल. चला उत्तर कमेंट करा. पहिलाच प्रश्न आहे तो डाईसवर विचारलाय आणि विचारलाय चारच्या अपोजिट कोण असेल.
चला, कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर एक दहा सेकंदात याचं उत्तर निघतं. दहा सेकंदामध्ये याचं उत्तर निघतं. बरेच जणांचं म्हणणं आहे की सर आमचा आम्हाला टाइम पुरत नाही, टाइम मॅनेजमेंट होत नाही. जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर असे प्रश्न जे आहेत ते दहा सेकंदात सुटतात. मला उत्तर कमेंट करा. चला चला पटापट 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 उत्तर कमेंट करायचंय. प्रॅक्टिस तुम्ही करत असताल, करत राहा. प्रॅक्टिस प्रॅक्टिस महत्वाची आहे. चला, छाया, रोहिणी, दीक्षा, प्रेरणा, प्रियंका, उत्तर कमेंट करा. ऑप्शन एक उत्तर दिलंय. चला बघूयात काय लॉजिक आहे. तर लक्षात घ्या, पहिल्या आणि दुसऱ्या डाईचा जर आपण विचार केला तर सहा तीन सहा तीन कॉमन आहेत. मग शिल्लक कोण राहिलं रे? पाच. मग पाचच्या अपोजिट दोन येतो. पहिला आणि दुसऱ्या डाईस मध्ये कॉमन कोण आहे? सहा तीन सहा तीन. मग सहा तीन सहा तीन कॉमन आहे तर शिल्लक राहिलं कोण रे? पाच आणि दोन, ते एकमेकाच्या अपोजिट आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या डाईसचा जर विचार केला तर तीन दोन तीन दोन, मग तीन दोन तीन दोन आहेत, शिल्लक कोण राहिलं रे? सहा आणि एक. तर सहाच्या अपोजिट एक आहे, पाचच्या अपोजिट दोन, सहाच्या अपोजिट एक, मग साहजिकच चारच्या अपोजिट कोण येईल रे? तीन. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आलेलं आहे. पाचच्या अपोजिट दोन येतो, सहाच्या अपोजिट एक येतो, तर चारच्या अपोजिट कोण असेल? चारच्या अपोजिट तीन असेल. चारच्या अपोजिट कोण असेल? तीन असेल. पर्याय क्रमांक एक सॉरी पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन. यस, बऱ्याच जणांनी प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे ब्लड रिलेशन. उत्तर कमेंट करा. ब्लड रिलेशन याच्यावर विचारलेला प्रश्न आहे आणि हाही प्रश्न ब्लड रिलेशनचा तुम्हाला एक तीस सेकंदात सुटू शकतो. किती सेकंदात? तीस सेकंदात. या टाईपचा जर प्रश्न आला ब्लड रिलेशनवर तर तो प्रश्न तुम्ही तीस सेकंदात सोडवू शकता. या टाईपचा जर प्रश्न आला तर तुम्ही तो तीस सेकंदात सोडवू शकता. चला, ब्लड रिलेशनवर विचारलेला आहे, तुम्हाला एक स्टेटमेंट दिलेला आहे. या स्टेटमेंट नुसार तुम्हाला काय करायचं आहे? रिलेशन विचारलंय. टी रिलेटेड टू के, टीचा के बरोबर काही रिलेशन आहे, टी च के बरोबर असणार रिलेशन तुम्हाला विचारलेलं आहे. चला पटापट, या टाईपचा प्रश्न पण जरी आला तरी त्याचं उत्तर तीस सेकंदात येतं. अतिशय सोप्या पद्धतीने विचारलेले हे प्रश्न असतात. अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. चला उत्तर काय येईल बघा. काय दिलंय तुम्हाला? डब्ल्यू दिलंय, क्यू दिलंय, टी दिलंय, वाय दिलंय, एम दिलंय आणि के दिलंय.
चला बघा यामध्ये काय रे, ऍट the रेटचं साईन आहे, म्हणजे ऍट the रेटचं साईन काय सांगतं रे? सन म्हणजे मुलगा, डब्ल्यू मुलगा आहे कोणाचा? क्यूचा. त्यानंतर लक्षात घ्या हॅशचं साईन दिलंय, हॅश म्हणजे काय रे? मदर, क्यू मदर आहे टी ची, क्यू मदर आहे टी ची. त्यानंतर लक्षात घ्या अँडचं साईन दिलंय, त्याचा अर्थ असतो ब्रदर म्हणजे भाऊ, टी भाऊ आहे वायचा. त्यानंतर परत ऍट the रेटचं साईन दिलंय म्हणजे परत सन येईल, वाय सन आहे, यमचा म्हणजे मुलगा आहे. आणि शेवटचं साईन आहे पर्सेंटेज, तर त्याचा अर्थ काय दिलेला आहे रे? फादर दिलेला आहे. पर्सेंटेजचा अर्थ काय दिलेला आहे? फादर हा पर्सेंटेजचा अर्थ दिलेला आहे. चला उत्तर कमेंट करा, उत्तर कमेंट करा. बघा डब्ल्यू मुलगा आहे क्यूचा, डब्ल्यू मुलगा आहे क्यूचा म्हणजे क्यू वरती आलं आणि डब्ल्यू खाली आलं. मुलगा आहे म्हणजे तो कोण आहे रे? मेल आहे, मेल फिमेल लिहून घ्या. क्यू आई आहे टी ची, म्हणजे टी आणि क्यू, टी आणि डब्ल्यू भाऊ बहीण आहेत आणि T T Q I आहे टी ची म्हणजे क्यू फिमेल आहे, क्यू फिमेल आहे. टी भाऊ आहे वायचा, टी भाऊ आहे वायचा म्हणजे तो पण मेल आहे, टी भाऊ आहे वायचा. वाय मुलगा आहे यमचा, वाय यमचा मुलगा आहे म्हणजे इथे यम येणार आहे, वाय यमचा मुलगा आहे म्हणजे वरती यम येणार आहे, मुलगा आहे हा मेल आहे, ही फिमेल आहे तर हे मेल आहे. यम फादर म्हणजे वडील आहेत केचे, यम कुणाचे वडील आहेत? केचे वडील आहेत. आणि वाय मुलगा आहे म्हणजे तो सुद्धा मेल आहे, वाय मुलगा आहे ते सुद्धा मेल आहे. मग ही त्यांचं रिलेशन इथं लावलेलं आहे. तर टी च रिलेशन के बरोबर काय आहे रे? टी के चा कोण लागतो रे? तर टी के चा कोण लागतो? बाहू लागतो. टी जो आहे तो के चा कोण आहे? बाहू आहे. टी जो आहे तो के चा कोण आहे रे? बाहू लागतो. पर्याय क्रमांक किती रे? तर पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आलेलं आहे. टी जो आहे तो के चा कोण लागणार आहे? बाहू लागणार आहे. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. टी के चा कोण लागणार आहे? तर बाहू लागणार आहे. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक चार. चला व्हॉइस येतोय? चला चला व्हॉइस बरोबर आहे का?